नमस्कार, हरिओम. आपण सातव्या अध्यायातील तिसरा आणि चौथा श्लोक पाहणार आहोत. पण त्याआधी हे चॅनल जर अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला पुढील व्हिडिओचे अपडेट्स मिळत जातील. तसेच हा व्हिडिओ पाहून लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचे आपले मत कमेंटमधून जरूर कळवा. आता आपण श्लोक पाहूया. मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. भूमिरापो नलो वायु खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति इयं मे खिन्ना प्रकृतिरष्टधा. भगवान श्रीकृष्ण श्रेष्ठ योगीबद्दल सांगत आहेत. अर्जुनाला परमात्मामध्ये आसक्त हो असा सल्ला देत आहेत. तसेच भगवंतांचे समग्र रूप कसे आहे याबद्दल सांगत आहेत. या श्लोकांमध्ये भगवान सांगतात, या विषयाकडे प्रवृत्त होण्यासाठी फार कमी जण इच्छुक असतात. हजारां मनुष्यापैकी एखादाच मनुष्य स्वकल्याणासाठी प्रयत्न करत असतो. तो प्रयत्न करणाऱ्या साधकांपैकीही एखादाच साधक माझे समग्र रूप जाणू शकतो. पृथ्वी, पाणी, तेज, आकाश, मन, बुद्धी, वायू आणि अहंकार या माझ्या 8 प्रकारच्या प्राकृतिक शक्ती आहेत. भगवान श्रीकृष्ण ज्ञानामागील विज्ञान कसे समजावून सांगतात हे आपण पुढील श्लोकांमध्ये पाहू. आता आपण हे दोन्ही श्लोक काही बारकाव्यांसहित पुन्हा एकदा पाहूया.
मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. तिसऱ्या श्लोकात पहिल्या ओळीमध्ये सहस्त्रेषु या शब्दात श ला पहिला उकार आहे. हा उच्चार आपण ह्रस्व करू. तसेच या पुढील शब्द कश्चिद यतति असा व्यवस्थित म्हणू. म्हणजे हा संपूर्ण श्लोक आपण मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः असा म्हणू. पुढे चौथ्या श्लोकात पहिल्या ओळीमध्ये भूमिरापो नलो या शब्दात भ ला दुसरा उकार आहे. हा उच्चार आपण दीर्घ करू आणि पो या अक्षरानंतर अवग्रह आहे म्हणून त्या पूर्वीचे अक्षर पो याचा उच्चार आपण किंचितसा लांबवू. ही संपूर्ण ओळ आपण भूमिरापो नलो वायू खं मनो बुद्धिरेव च अशी म्हणू. आता दुसऱ्या ओळीत इतीयम या शब्दात ती या अक्षराचा उच्चार आपण दीर्घ करू. ही ओळ आपण अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा अशी म्हणू. या श्लोकांमध्ये ज्या ठिकाणी जोडाक्षरे आली आहेत त्यांचा उच्चार आपण व्यवस्थित करू आणि त्या पूर्वीच्या अक्षरावर किंचितसा जोर देऊ. तसेच वेलांटी उकारांचे सर्व ऱ्हस्व दीर्घ उच्चार देखील व्यवस्थित करू. या काही गोष्टी लक्षात घेऊन आपण हे दोन्ही श्लोक पुन्हा एकदा पाहूया.
मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. भूमिरापो नलो वायु खं मनो बुद्धिरेव च अहंकार इतीयं मे खिन्ना प्रकृतिरष्टधा. भगवान श्रीकृष्ण ज्ञानामागील विज्ञान सांगत आहेत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. आपला हाच प्रतिसाद कायम राहो. आपण लवकरच पुढील श्लोकांसोबत भेटू. धन्यवाद.